आपल्या घरातील एखादं आजारपण संपता संपत नाही. आपण सुद्धा या अनुभवातून जात असाल तर वास्तुशास्त्रामध्ये काही मार्गदर्शन औषधांबद्दल केलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की आपण नक्की आपल्या घरामध्ये योग्य दिशेला म्हणजे कोणत्या दिशेला औषधं ठेवली पाहिजे ज्याने कायमस्वरूपी आजारपण आपल्या घरामध्ये राहत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडली की ती सतत आजारीच पडत राहते किंवा मग एकामागे एक आजारपण सुरू होतात. पण इथे सुद्धा आपलं कुठेतरी चुकतं आणि त्याच्यामुळे आपल्याला असा सामना करावा लागू शकतो. तर वास्तुशास्त्रामध्ये खरं तर प्रत्येक गोष्टीला विशिष्ट अशी जागा दिलेली आहे. घरामध्ये ज्या पण गोष्टी असतील त्या कोणत्या दिशेला असाव्यात, कुठली वस्तू आपण कुठे ठेवायला पाहिजे हे हे व्यवस्थितरित्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. पण हल्लीच्या काळामध्ये आपल्या सर्वांनाच हे शक्य नाही. आपण फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल किंवा मग गावाकडे राहत असाल किंवा मग इतरही कोणत्या प्रकारची तुमची घरं असतील तरीसुद्धा आपल्याला जवळजवळ शंभर टक्के वास्तुशास्त्र पाळणं जमत नाही. आपण किमान सत्तर ते ऐंशी किंवा साठ ते सत्तर टक्के वास्तुशास्त्र तरी पाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला जेवढं शक्य होतं किंवा जेवढ्या वस्तू आपल्याला वास्तुशास्त्रानुसार योग्य ठिकाणी ठेवता येतील त्या ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण वास्तुशास्त्र हे एक असं शास्त्र आहे, वास्तू त्याच्यामध्ये नावच असं आलेलं आहे, म्हणजे वास्तूचं शास्त्र आहे किंवा वस्तूंचं शास्त्र आहे आणि त्याच्यानुसार जर आपण जगलो, त्याच्यानुसार जर आपण वस्तू ठेवायला सुरुवात केली तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होत असतो. निरोगी जीवनासाठी आपल्याला पोषक आहाराबरोबरच शुद्ध हवा, सूर्यप्रकाश आणि शारीरिक व्यायामाची सुद्धा गरज असते. पण चुकीची जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे या सर्व गोष्टी आता आपल्यापासून दूर होतात. त्यामुळे पूर्वीच्या तुलनेत आता लोकांची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा कमी होते आणि यामुळे अगदी कमी वयातले तरुणसुद्धा वेगवेगळे बाम चोळताना, औषधं लावताना किंवा मग बाकीचे औषधं जी आहेत ती घेताना दिसतात. सध्या आपण हॉस्पिटलमध्ये जरी गेलं तरी पण तरुण मंडळी हार्ट अटॅक म्हणा किंवा इतरही काही आजार म्हणा, तर हृदयरोगाशी संबंधित आजार असतील, स्ट्रेसशी संबंधित आजार असतील तर या आजारांशी झुंजताना दिसत असतात. आणि अशा वेळी आपल्या प्रत्येकालाच वाटतं की दुश्मनावरती सुद्धा अशी वेळ येऊ नये किंवा दुश्मनावरती सुद्धा हॉस्पिटलाइज होण्याची वेळ येऊ नये असं आपण प्रत्येकजण म्हणत असतो. पण तुम्हाला जर ही माहिती मिळाली नक्कीच याचा फायदा जो आहे तो तुम्हाला होणार आहे. जर बघा, पूर्वीच्या काळामध्ये जी जीवनशैली होती ती अतिशय उत्तम होती, त्याच्यामुळे आजारपणसुद्धा कमी होतं. सध्याच्या काळामध्ये जर आपण बघाल तर आपली जी ज्येष्ठ मंडळी आहे तर ती जेवण कमी आणि औषधं जास्त खाताना दिसतात असं म्हटलं तरीसुद्धा वावगं ठरणार नाही. हल्लीच्या काळामध्ये हे असं होतं, आपली आजी असेल, पणजी असेल, या नव्वद, शंभर, एकशे दहा वर्ष जगल्या असतील, पण त्यांना कधीही इंजेक्शन माहीत नाही किंवा कुठलीही गोळी माहीत नाही, औषध माहीत नाही. हे आपण सुद्धा ऐकलेलं असेल, आपण अनुभवलेलं सुद्धा असेल, त्यांना कधी हॉस्पिटलसुद्धा माहीत नाही.
तर अशी जी जीवनशैली आहे, सध्याच्या काळामध्ये आपण जी जीवनशैली जगत आहोत त्याच्यामध्ये नक्कीच वास्तुशास्त्रसुद्धा पाळणं तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर आरोग्याची काळजी घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. याचं कारण काय, तुम्ही आज कितीही पैसा कमवा, पैसा तुमच्यासोबत येत नसतो, पण जितकं चांगलं आरोग्य राहील तितकं आपल्यासाठी चांगलं असतं. कधी जर आपल्याला हॉस्पिटलाइज होण्याची वेळ आली तर त्यावेळी जर आपल्या शरीरामध्ये चांगल्या गोष्टी असतील, आपल्याला रक्त चांगलं असेल किंवा आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली असेल तर आपल्याला कितीही मोठा आजार झाला तरी त्यातून बाहेर पडण्याची क्षमता आपली जास्त असणार आहे. पण या उलट तुम्ही खूप कष्ट केले, तुम्ही खूप पैसा जरी कमवला तरीसुद्धा ही एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. तुम्ही जर हॉस्पिटलाइज व्हा व्हायची वेळ आली तर चार दिवसांमध्ये एक लाख रुपये बिल निघायला वेळ लागत नाही आणि तितके पैसे आपण नक्कीच कमवत नाही. म्हणून आ आरोग्याकडे लक्ष द्या, विशेषतः योगा करा. योगा करणं हे अतिशय चांगलं आहे. आता बरेच जण असं म्हणतात की आमची तब्येत खूप बारीक आहे, आम्ही नाजूक आहोत, आम्हाला योगा करण्याची काही आवश्यकता नाही. तर योगा हा बारीक होण्यासाठी किंवा मोठं होण्यासाठी किंवा मग इतर गोष्टींसाठी नाही, तर आपलं आरोग्य निरोगी राहण्यासाठी योगा केला जातो. आपलं आरोग्य योगा केल्याने नक्कीच चांगलं राहतं. आपल्याला कोणत्याही प्रकारचे आजार, श्वसनासंबंधीचे, हृदयासंबंधीचे किंवा इतरही काही हाडांचे वगैरे आजार असतात तर त्यापासून आपण दूर राहतो. त्याच्यामुळे योगा हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी आपण आपल्या आयुष्यामध्ये अवलंबलीच पाहिजे. तर बघा, आता औषधं जी आहे ते आपल्या आयुष्याचा एक भाग आहे. तरी अकारण घरात ती जर इतरत्र पसरलेली असतील तर आपल्या घरामध्ये आजारपण येतं. म्हणजे ह्या कोपऱ्यात एक औषध, त्या कोपऱ्यात एक औषध असं जर झालेलं असेल तर नक्कीच आपण आजाराला आमंत्रण देतो असं वास्तुशास्त्र सांगतं. म्हणून आपल्या घरामध्ये जे काही आजाराची औषधं असतील तर ती व्यवस्थितरित्या एका जागेवरती आपल्याला ठेवायची आहे. घर जर रोगमुक्त ठेवायचं असेल तर घरामध्ये स्वच्छता हवी, सूर्यप्रकाश हवा, तसेच घरातील वस्तूसुद्धा योग्य जागी ठेवलेल्या हव्या, अन्यथा वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. घरातील आजारपणाला कधीकधी वास्तुदोष देखील कारणीभूत ठरतो. जर तुम्ही औषधं चुकीच्या दिशेने ठेवली तर नकारात्मक ऊर्जा सक्रिय होते आणि घराचा कोपरा आजारांचं माहेरघर होत असतो. आज तुम्हाला औषध ठेवण्याशी संबंधित वास्तु टिप्स जी सांगणार आहे तर त्याच्यामुळे नक्कीच तुमचं कुटुंब निरोगी आणि रोगमुक्त राहू शकतं. वास्तुशास्त्रानुसार औषधे चुकूनही आपल्या पलंगावर किंवा उशीखाली ठेवू नयेत. झोपेआधी औषधं घेणं सोयीचं जावं म्हणून जरी आपण हा पर्याय निवडत असलो तरी त्याच्या नकारात्मक लहरी आपल्या निद्रावस्थेत मनाचा ताबा घेतात, आपली मनस्थिती बिघडवतात आणि मनस्थितीबरोबरच ग्रहस्थितीसुद्धा बिघडते. म्हणून आपण आपली जेव्हा आपण झोपतो, बघा आपल्या सगळ्यांनाच, तुमच्यापासून तर माझ्यापर्यंत सर्वांनाच ही सवय आहे की आपण आपल्या बेडच्या आजूबाजूला औषधं ठेवतो, पण हे अत्यंत चुकीचं आहे. आपल्या बेडच्या आजूबाजूला जर औषधं ठेवली तर नक्कीच आपण रोगांना आमंत्रण देतो. राहू केतू हे आजाराचे आणि अनारोग्याचे कारक असतात. घरातील ही नकारात्मकता राहू केतूला आमंत्रण देते आणि आजार आपला पिछा सोडत नाही. घराच्या आग्नेय दिशेला जर तुम्ही औषधं ठेवली तर आजार जो आहे तो दीर्घकाली दीर्घकाळासाठी आपल्या घरी मुक्काम करतो आणि आजारपण औषधोपचार जे आहे त्याच्यामध्ये पैसा पाण्यासारखा आपला वाहून जातो किंवा वाया जातो आणि आपलं कुटुंबसुद्धा कंगाल होतं, हे एक लक्षात घ्या. कारण बघा, आग्नेय दिशा कुठली येते तर पूर्व आणि दक्षिण या दोन्हींच्या मधली जी दिशा असते तर ती आग्नेय. तिथे आपला आग्नेय कोपरा असतो, तिथे आपलं स्वयंपाकघर असतं. नेहमी सांगितलं जातं की स्वयंपाकघरामध्ये म्हणजेच आग्नेय दिशेला चुकूनही औषधं ठेवू नका. तुम्ही जर औष औषधं त्या दिशेला ठेवत असाल तर नक्कीच तुमचा पैसा जो आहे तो आजारपणामध्ये जास्त जाणार आहे. वास्तुता वास्तुतज्ञ जे आहे त्यांच्या मते औषधं ही पश्चिम किंवा मग उत्तर दिशेला ठेवणंसुद्धा टाळावं. असं केल्याने व्यक्ती बरी होण्याऐवजी अधिक आजारी पडते. शिवाय अनेक नकारात्मक गोष्टी आयुष्यात घडू लागतात. केवळ आजारी व्यक्ती नाही तर त्यामुळे संपूर्ण कुटुंबाचं स्वास्थ्य जे आहे ते बिघडतं. अनेक लोक औषधांसाठी प्रथमोपचार पेटी घरी ठेवतात. तसं करणं चुकीचं नाही, मात्र घरामध्ये जेवढी केवढी औषधं आहेत ती एकाच ठिकाणी ठेवावीत, जेणेकरून ती आयत्या वेळी सापडतील पण आणि घरभर औषधांनी नकारात्मकता घरी येणार नाही. वास्तुशास्त्रानुसार ही औषधं ही गरज असेल तेव्हाच घरामध्ये आणावी. अत्यावश्यक औषधं घरात आणून ठेवलेली असतील तर ती उत्तर पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानलं जातं. या दिशेला ईशान्य दिशा आपण म्हणतो आणि या दिशेला औषधं जर ठेवली तर माणूस लवकर बरा आणि निरोगी होतो आणि घरातील आजारपणसुद्धा संपतं. आपल्या घरातील मुलांची जी औषधं असतील, आता रेग्युलर आपल्या घरामध्ये जर छोटी मुलं असतील तर ताप झालं, सर्दी, खोकला ही औषधं आपण रेग्युलर आपल्या घरामध्ये ठेवतो. पण ही औषधं जी आहे ना तीसुद्धा जेव्हा तुम्ही ठेवता तर ती ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवा. नक्कीच लवकर तुमच्या घरातील आजारपण जे आहे ते दूर होतं. चुकीच्या जागी गोळ्या औषधं ठेवली तर त्याचा वाईट परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबावरती होत असतो. आता महिलांना ही गोष्ट म्हणजे महिला ज्या आहेत त्या मान्य करतात की वास्तुशास्त्रानुसार आपण सर्व गोष्टी ठेवायला हव्यात, परंतु ते होत नाही. तर घरातील प्रत्येक व्यक्तीने या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे किंवा या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की आपल्या घरातून चुकीच्या जागी औषधं ठेवली जात नाही ना, किंवा अस्ताव्यस्त संपूर्ण घरभर आपल्या गोळ्या औषधं, डोक्याची गोळी इथे सापडते, सर्दीची गोळी तिथे सापडते, असं झालं नाही पाहिजे. याच्यासाठी घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने काळजी घेतली पाहिजे. एकट्या महिलेवरतीच ती जबाबदारी ठेवू नका आणि आवर्जून तुमच्या घरातील औषधं जी आहे ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. जिथे आपले देवघर असतं तिथे सकारात्मक ऊर्जा जी असते ती जास्त असते. आपली औषधं जी आहेत ती सकारात्मक ऊर्जेमध्ये गेल्यामुळे तिथे म्हणजे ती आपल्याला जास्त घेण्याची गरज पडत नाही किंवा आपण जास्त प्रमाणामध्ये वारंवार आजारी पडत नाही. त्याचबरोबर घरामध्ये इतरही काही गोष्टी तुम्ही आजारपण कमी करू करण्यासाठी करू शकता, तर त्या बाकीच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगितलेल्या आहे, त्यासुद्धा गोष्टी तुम्ही अवलंबत चला. पण औषधं जी आहे ती नेहमी ईशान्य कोपऱ्यामध्येच ठेवत चला. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्या केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.